ठाणे शहरातील जय भवानीनगर वागळे इस्टेट परिसरातील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचा सुशोभीकरण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसंच माजी नगरसेवक एकनाथ भोईर, एकता भोईर, त्याचप्रमाणे यज्ञेश भोईर, युवराज भोईर आदी उपस्थित होते. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील विकास कामांमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा प्रभाव आजही असल्याचं सांगितलं. ठाणे हे धर्मवीरांच्या कार्यामुळेच शिवसेनेचा गड म्हणून ओळखलं जातं. शहरातील प्रत्येक भागात सुविधा निर्माण करून नागरिकांना चांगलं वातावरण मिळावं हे आपलं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या उद्यानाचं सुशोभीकरण झालं आहे. उद्यानात महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय अद्ययावत अशा प्रकारचं ओपन जिम, लहान मुलांसाठी विविध आकर्षक खेळणी, नागरिकांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था तसंच भव्य प्रवेशद्वार देखील उभारण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांच्या सोयीसाठी हिरवाईने नटलेलं हे आकर्षक उद्यान आकर्षण ठरणार असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर उद्घाटनाने परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असल्याचं त्यांनी सांगितलं.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यान, जय भवानी नगर. खरं तर हे उद्यान वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं उद्यान आहे आणि गेले पंचवीस वर्षापूर्वी या उद्यानाचं काम आम्ही केलं होतं आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नाव या उद्यानाला दिलं होतं. ते उद्यान त्याच पद्धतीने, त्याच जोशाने आज परत रिनोव्हेशन केलं आणि या ठिकाणी विविध सुविधा, मग ते ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम असू द्या, युवकांना ओपन जिम असू द्या, बालगोपाळांना खेळणी असू द्या, महिलांसाठी ओपन जिम असू द्या, त्याचबरोबर या ठाणे शहरातच नव्हे तर मी तर सांगेल ठाणे जिल्ह्यामध्ये आरो प्लांट कुठल्याही उद्यानमध्ये नाही. अगदी शुद्ध पाणी, जे बिस्लरीचं पाणी आपण वीस रुपये बाहेर बाटली घेऊन पितो, त्या प्रकारचा प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावं, त्यांच्या आरोग्याची काळजी ही गुरुवर्य दिघे साहेबांना होती आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आहे. तर त्यांनी मला आदेश दिला की एकनाथ, असं काहीतरी चांगलं काम त्या उद्यानामध्ये कर की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.